काय नाही, तिथे बुरुजच आहे.
चल रे ना, पोहायला जायचं आपल्याला नदीमध्ये.
इकडे भैरवगड.
तिथं असे तीन तीन हे का केले असतील? तिथून पाणी येईल का?
तो पिंपळगाव डॅम आहे ना.
पेमादेवी मंदिर शहागड.
हम्म, डॅम आहे मोठा. त्याला लागूनच आहे ना मग मोठा तिथं आहे तो हरिश्चंद्रगड, हा बॅक साईडचा.
हा, तो बॅक साईडचा. हा,
आणि तिकडं भैरवगड.
भैरवगड.
भैरवगड आणि हरिश्चंद्रगड असे दोन गड आहे इथं.
आणि हा शहागड.
हा आपण जिथं आहे आता वरती तो शहागड आहे.
शहागड आहे ना.
हा.
शहाजी राजांनी बांधलाय का?
हम्म. इकडे आहे मावशी, इकडं दहा किलोमीटर.
पेमादेवी मंदिर शहागड.
हो का? हा, तो बघा मागचा आहे ना तो.
तो इकडचा ना.
ज्योतिर्लिंग
कुठे आहे ज्योतिर्लिंग?
शिवनेरी पण आहे का इकडं? शिवनेरी.
जिजामाता ह्या गडावर वास्तव्यास होत्या. मुघलांची स्वारी झाली नसती तर शिवाजी महाराजांचा जन्म शहागडावरच झाला असता. पण दोन रात्री ते शिवनेरी किल्ल्यावर पोहोचले.
नदी.
टेहळणी बुरुज.
नाही दिसते काय होतं इथून?
नदी नाही दिसणार.
नाही ना, मॅप मध्ये दिसेल ना.
तो वटवृक्ष दिसतोय का दादा?
झाला म्हणजे
नाही ना, याच्या माग आहे ना तो.
याच्या मागे असं
हा पट्टा मस्त हिरवागार. बाबा नाही पाहिलं आपण सरळ पट्टा इकडे थोडं
आता पाऊस नाही तरी पण हिरवं दिसतंय पहा ना.
हरिश्चंद्रगड
नाही नदीमुळे
आणि भैरवगड इथून जवळ आहे.
पर्क्युलेशन.
महाबळेश्वरला गेले का तुम्ही?
हा,
झालं का?
फक्त त्याच्यात लोक नको घेऊन, नाही तर ते उलटे येताना दिसत.
लोक नाही घेते आता.
हे आहे ना वाटेत पुढं.
टेहळणी बुरुज बघून आलो आपण.
ते मंदिरातून तुला आवाज येत होती. मम्मी आवाज येत होती तुला.
गेली का आता गाडी?
हं? गाडी काय?
हे काय होते, खंदक का?
काय म्हणतात त्याला? टाके टाके.
पाण्याचे टाके.
पाण्याचे टाके.
सातवाहन काळात ते
हम्म.
सातवाहन काळातील पाण्याची टाकी.
पूर्वीच्या काळी सैन्याला पाणी साठवण्यासाठी डोंगरात कोरलेले टाके आणि हेच ते छोटं पेमगिरी देवीचं मंदिर जे आता वरती नवीन बांधले.
पायरी नारळ वाळायचा पाच पायऱ्या.
आता इथपर्यंत गाड्या येतात, आधी येत नव्हत्या. पूर्ण जंगल आहे. घाटातून वर आलोय आम्ही. बाय.